दत्तात्रय निघून गेल्यावर रेवणने सिद्धीची प्रचिती घेतली. म्हणजे मागच्या अध्यायामध्ये आपण बघितलं का दत्तात्रयांनी त्याला स्पर्श झाला म्हणून एक सिद्धी दिलेली होती. आणि ते गेल्यानंतर याला वाटलं का आपल्याला सिद्धी दिली म्हणजे नेमकं काय दिलं. त्याने दत्तांनी जे त्याला मंत्र दिलेला होता तो मंत्र म्हणत म्हणायला सुरुवात केली आणि सिद्धी त्याच्यासमोर स्त्रीरूपाने प्रकट झाली. रेवणनाथांनी तिची परीक्षा घेण्यासाठी विचारलं का बा खरंच ही सिद्धी आहे का काय, म्हणून त्याने पलीकडील मातीच्या ढीग दाखवला झाडाखालचा आणि सांगितलं का बाई तू जर खरंच सिद्ध असेल तर तो मला सोन्याचा करून दाखव. महिमा सिद्धीने ते काम लगेच केलं. तेव्हा रेवण म्हणाला, माते अशाच माझ्या सर्व इच्छा पूर्ण करशील का? ती म्हणाली हो, पण मी अदृश्य राहून मी तुझं काम करील. असं म्हणून तिने ते सोन्याचे ढीग अदृश्य केले आणि स्वतः अदृश्य झाली. दुसऱ्या दिवशी रेवण शेतावर न जाता झोपूनच राहिला. सहनसारूक जे होते त्याचे वडील त्याच्यावर ओरडले आणि म्हटले, अरे काम नाही केलं तर तुला धान्य मिळणार आहे का? धान्य कोण देणार आहे खायला? काम केल्याशिवाय खायला मिळणारच नाही ना, मग खाशील काय? रेवण म्हणाला, अहो तुम्ही काळजी करू नका ना. काळजी का करतात? अरे काय घरात काळजी नाही करायचं तर चल उठ, जा शेतावर, नाही तर उपाशी मारावं लागेल सगळ्यांना. तो म्हटलं, बाबा असं काय करतायत, आपल्याकडे धान्य नाही असं कसं म्हणतात? तुम्ही जरा घरात जाऊन बघितलं का? जरा घरात जाऊन बघा बरं. सहनसारूक घरात गेला आणि पाहिलं तर काय, घरात धनधान्य, वस्त्र, भूषणे सर्व भरलेलं. सहनसारुकाला खूप आश्चर्य वाटलं. त्याला असं वाटलं की अरे आपण तर भणंग शेतकरी, आपल्या घरात धान्यसुद्धा राहिलेलं नव्हतं आणि इतकं धान्य, वस्त्र, भूषणे हे सगळं आलं कसं काय? त्याला असं वाटलं का रेवण कुणीतरी सिद्ध आहे. त्याची ती खात्री झाली. तेव्हापासून तो त्याच्या सांगण्याप्रमाणे वागू लागला. त्या गावाचं नाव होतं बुंधलगाव. रेवणने त्या सिद्धीच्या जोरावर लोकांना इच्छा भोजन मिळवून द्यायला लागलं. का जो त्याच्या घरी येईल त्याला तृप्त होऊन जायचं, जे जेवण असेल, जे भोजन लागेल, जे त्याने मागितलं तो त्याला द्यायचा. आणि तो त्याची कीर्ती सगळीकडे पसरत पसरत जायचा, त्याचं यशोगान करायचं. हा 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 काय त्या रेवणाचं काम. असं होता होता सगळे लोक रेवणनाथाला रेवण सिद्धनाथ असं म्हणू लागले. एक दिवस काय झालं, मच्छिंद्रनाथ त्या गावातील धर्मशाळेत तीर्थयात्रेच्या निमित्ताने फिरत फिरत आले आणि त्या त्या धर्मशाळेतच उतरले. आता नाथ म्हटलं की त्यांना भिक्षा मागावी लागते, पण तिथल्या लोकांनी सांगितलं का हो तुम्हाला भिक्षा मागण्याची गरजच नाही, तुम्हाला आमच्याकडे रेवण सिद्धनाथ आहेत ना, ते सगळ्यांना भोजन देतात.
असं म्हटल्यावर त्यांनी पाहिलं का हे रेवण सिद्धनाथ कोण आहेत म्हणून मच्छिंद्रनाथाने अंतर्दृष्टीने बघितलं, ध्यान लावलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं का अरे हे तर चमसनारायण आहेत, रेवण म्हणजे चमसनारायण यांनी अवतार घेतलेला आहे. मग मच्छिंद्रनाथाने काय केलं की हा जर अशा सिद्धीच्या जोरावर लोकांना भोजन देत असेल आणि स्वतःची प्रसिद्धी मिरवणूक मिरवून जर हा यातच अटक अटकत बसला तर आपण ज्या कार्याला आहोत आलेलो आहोत ते कार्य थांबेल आणि हा याच प्रतिष्ठेमध्ये अटकेल. ही उपाधी, ही प्रतिष्ठा खोटी आहे, क्षणिक आहे. त्यामुळं ते बघतात आणि आपण याला जरा वेगळ्या मार्गाने आपण धडा शिकूया म्हणून मच्छिंद्रनाथाने काय केलं की योग बळाने पशु पक्षी हिंस्र श्वापद निन्या प्रकारचे प्राणी निर्माण केले आणि त्यांना अंगा खांद्यावर खेळवायचं, त्यांना रानात तिकडं तिकडं आकाशात पाठवायचा, पुन्हा बोलवायचा आणि त्यांना हवं ते त्यांचं त्यांचं भोजन द्यायचं. हे त्या बुंदलगावचे लोक बघायला लागले आणि त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांना वाटलं हा कोणीतरी योगी आहे, साधू आहे, हा तर पशु पक्षी हिंस्र प्राणी यांना अंगा खांद्यावर खेळवतो आणि त्यांना सगळं त्यांचं अन्न खायला देतो आणि हा तर फक्त माणसांनाच देतोय ना. मग त्यांनी रेवणनाथाला जाऊन सांगितलं का अहो अहो सिद्धनाथ, तिथं कोणीतरी धर्मशाळेमध्ये योगी आलेला आहे, साधू आलेला आहे आणि त्याच्याकडे तर वेगवेगळे पशु पक्षी हिंस्र स्वापद सगळे प्राणी येतात, अंगा खांद्यावर खेळतात. रेवणनाथालाही कळलं, त्याला आश्चर्य वाटलं. त्यांनी परत येऊन एकांत स्थानी त्याची जी महासिद्धी ती जी त्याला प्रसन्न होती तिला बोलावलं आणि विचारलं, धर्मशाळेमध्ये जे कोणी नाथपंथी साधू उतरलेला आहे तो पशुवर्गाला त्यांनी वश केलेले आहेत, सगळा पशुवर्ग त्याचा ऐकतो, मला असं करता आलं पाहिजे, मला त्यासाठी तुम्ही सांगा. ती म्हणाली, हे बघा, ज्याला अद्वैताचा अनुभव असतो ना तो प्राणी मात्रात ऐक्य करू शकतो. म्हणजे तुकाराम महाराज जसं म्हणाले वृक्षवल्ली आम्हा सोहेरे वनचरी, तसं तुम्हाला त्या अद्वैताचा अनुभव घ्यावा लागेल. मग तो म्हणाला की तूच मला ब्रह्मदेवता कर ना. ती म्हणाली ते आमचं काम नाही, त्यासाठी तुला दत्तगुरूंकडे जावं लागेल. रेवणनाथाला वाटले ही अल्पसिद्धी नकोच मला, दत्त जिथं प्रथम भेटतील ना तिथंच जायचं, तेच माझं समाधान करू शकतील. तो पुन्हा शेतात गेला. दत्तभेटी जी जिथं त्याला दत्तात्रयांचा स्पर्श झालेला होता त्या शेतात गेल्यानंतर तो तिथं दत्तभेटी भेटीसाठी तप करायला लागला. रेवणनाथाने अन्न पाणी सोडलं, तो अगदी कृश झाला. आणि त्या गावी मच्छिंद्रनाथ जे होते ते त्यांनी बघितलं, त्याने सर्व सिद्धींना बोलावलं आणि विचारलं रेवणनाथाकडे कोणती सिद्धी होती?
त्याचा गुरु कोण आहेत? तेव्हा ज्या सिद्धी रेवणनाथाकडे नव्हत्या त्या म्हणाल्या आम्ही नाही गेलो. तेव्हा महिमा सिद्धी पुढे आली आणि ती म्हणाली की दत्तात्रयांच्या आज्ञेनुसार मी त्याच्या सेवेत होतो. त्या सिद्धी त्या सिद्धीचा उपयोग करूनच तो जगावर उपकार करत होता. महिमा सिद्धी म्हणाली का स्वतः दत्तात्रयांनीच मला त्याच्या सेवेत राहण्याची आज्ञा केलेली होती. हे समजल्यावर मच्छिंद्रनाथाच्या लक्षात आलं, अरे वा, दत्तात्रयांनी त्याला सिद्धी दिलेली होती म्हणजे हा माझा गुरुबंधू आहे, मी याला सहाय्य केलं पाहिजे. म्हणून मच्छिंद्रनाथांनी मनाशी निर्णय केला आणि वायुगतीने ते गिरनार पर्वतावर गेले, दत्तात्रयांना भेटले आणि म्हणाले, अहो तुमचा शिष्य तो भक्त तिकडे बुंदलगावात तुमच्या भेटीसाठी प्राणकंठात आणून आर्तपणाने दत्त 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 असं म्हणतोय. गुरु महाराज वायुवेगाने चाला, मला त्याची करुण मला त्याची करुणा येते, तुम्ही त्याला भेट द्या. अशी नाना प्रकारची विनंती केल्यावर दोघंही रेवणनाथाच्या समोर उभे राहिले. रेवणची दयनीय अवस्था पाहून दत्तांनी त्याला जवळ घेतलं. आईच्या मायेनं त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि वज्रासारखी शक्ती देऊन त्याला बलवंत केलं. पुढे गिरनार पर्वतावर राहून सर्व विद्याभ्यास पूर्ण झाल्यावर दत्तात्रयांनी रेवणनाथाला म्हटलं की तू आता सिद्ध ब्रह्मज्ञ झाला आहेस, जा तू सगळ्या तीर्थयात्रा कर. रेवणनाथ तीर्थयात्रेला निघाले. मानदेशात विटे या गावी सरस्वती नावाचा एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी जान्हविका हे दाम्पत्य त्या ठिकाणी राहत होतं. तो त्यांच्या घरी भिक्षा मागण्याच्या निमित्ताने आला. त्या ब्राह्मणाच्या घरात थोडासा आनंदोत्सव होता, कारण त्याला याच्या अगोदर सहा मुलं झालेले होते, ते बारा दिवसाच्या आत मेलेले होते. कोणी तीन दिवस, कोणी चार दिवस, कोणी पाच दिवस, सात आठ असं. पण बारा दिवसापर्यंत त्याचं एकही पुत्र, एकही मूल जगलेलं नव्हतं. आणि हे मूल बारा दिवसा बा दिवसापर्यंत जगल्यामुळे त्याला आनंद झाला आणि त्याचा बारशाचा कार्यक्रम होता. हे महाराज तिथे गेले, रेवण रेवणनाथ, आणि त्याने आदेश आलक निरंजन भिक्षेची मागणी केली. त्यांनी बघितलं, अरे कोणी तेजस्वी साधू आपल्या अंगणात आलेले आहेत. त्या सरस्वतीने त्यांना सांगितलं का महाराज तुम्ही एक काम करा, या घरात या. त्यांना सन्मानाने घरात आणलं, त्यांना भोजन दिलं. ते म्हटले की माझा हा सातवा पुत्र आहे, याला जन्मून बारा दिवस झाले, आजच त्याचं बारसं आहे.
आणि तुम्ही जर आलात, मला तुमची सेवा करायला मिळाली तर आनंद वाटेल. रेवणनाथ त्याची विनंती मान्य करतात, त्याच्याकडे मुक्कामाला थांबतात. तो सरस्वती ब्राह्मण त्यांची पूजा करतो, त्यांना भोजन दिल्यानंतर विश्रांती करतो आणि विश्रांतीच्या कालखंडामध्ये तो त्यांचे हातपाय दाबतो. नेमकं होतं काय का मध्यरात्रीच्या वेळेस त्या मुलाची तब्येत बिघडायला लागते आणि तब्येत बिघडल्यानंतर आई त्या मुलाजवळ असते. तिला एकीकडे साधू घरात आलेला आहे, दुसरीकडे पती साधूची सेवा करतोय, मुलगा अत्यवस्थ झालेला आहे, त्याचा श्वास कोंडतोय, त्याचा मृत्यूजवळ आल्यासारखा तिला जाणीव झाल्यानंतर तिला काय करावं हेच कळत नव्हतं. पतीला हाक मारावी तर साधूची सेवा बंद होते, रडावं तर साधूला जाग येण्याची शक्यता आहे. शेवटी रात्रभर त्या मुलाची बिघडलेल्या तब्येतीनंतर तो मुलगा मृत्यू पावतो आणि ती बाई जान्हविका रात्रभर स्पंदून स्पंदून स्वतःचं हुंदकासुद्धा आवरत रात्र काढते. सकाळच्या वेळेस रेवणनाथाला त्या बाईचे हुंदके ऐकायला येतात. रेवणनाथ विचारतो त्या ब्राह्मणाला काय झालंय? तो सांगतो की महाराज, मुलगा बारा दिवसाचा झाला, बारसं होतं, पण नियतीलाच ह्या गोष्टी मान्य नसाव्या म्हणून रात्री मध्यरात्री हा मुलगा मृत्यू पावला. रेवणनाथाला इतका राग येतो, त्याला असं वाटतं की ज्या दत्तात्रयांकडनं मी ह्या सर्व विद्या ज्ञान प्राप्त केलेलं आहेत, ज्या महादेवांकडनं मी आशीर्वाद घेतलेले आहेत, असा या देवतांचा शिष्य तुझ्या घरी मुक्कामाला असताना इथे यम येऊन तुझ्या मुलाचे प्राण घेऊन गेलाच कसा? तो ब्राह्मण म्हणाला, महाराज काय करणार, आमचं दैवच फुटकं आहे, याला कोण काय करणार? हा सातवा मुलगा जर नशिबात माझ्या पुत्र सुख नसेलच तर जाऊ द्या, दुसरं काय करता येणार? पण रेवण म्हणाला, असं नाही, मी इथे असताना तुझ्या पुत्राचा मृत्यू होणं हे मला स्वतःला लाजीरवाणं असल्यामुळे मी ह्या सगळ्या तुझ्या मुलांचे जे काही शव आहे, जे तू याचं तीन दिवस शव इथंच ठेव, मी जरा बघून येतो, यमपुरीला जाऊन येतो आणि तुझ्या मुलाचा प्राण ज्या यमाने हरण केलेला आहे त्याला जरा नीटपणे शिक्षा करतो. चमसनारायण यमपुरीला येत आहेत हे कळाल्या कळाल्या यमाला भीतीच वाटलेली होती. ज्यांचा अवतार रेवणनाथ झालेला होता. आणि हे चमसनारायण त्या यमपुरीत गेले. संयमित गेल्यानंतर त्यांनी विचारलं, विटेगावच्या तुझ्या सेवकांनी त्या ब्राह्मणाचा पुत्र मारून त्याचे प्राण हरण केले, त्याचे सहा मुलगे असेच अल्पायुष्य करून तू इथं आणलेले आहेत, यम घाबरला, तो म्हणाला, नाथ मी या बाबतीत काही करू शकत नाही, कारण नियमाप्रमाणे मी कार्य करणार आहे. संहाराचं काम शंकराचं आहे, पोषणाचं काम हरीचं आहे आणि सृष्टी निर्माण करतो तो विधाता आहे. आम्ही आम्ही सगळे चाकर आहोत. आम्हाला जे हुकूम केलेले आहेत, आम्हाला जे काम दिलेले आहेत ते काम करणारे आम्ही आहोत. तुम्ही कैलासावर जाऊन शंकरांना विचारा. रेवणनाथाला ते पटलं आणि रेवणनाथ सरळ कैलासावर गेला. यमाकडून रेवणनाथ कैलासाला गेल्यानंतर कैलास द्वारावर शिवगणांनी त्याला अडवलं. कुठे चाललास, कोण आहेस तू? रेवणनाथाला या गोष्टीचं अवघड असं वाटलं का अरे नाथ शक्ती कलियुगाच्या अंतिम चरणामध्ये उभी राहिली, नाथपंथाचा विचार उभा राहिला, नाथांचं शाबरी कवित्व उभं राहिलं. हे कशासाठी? हे सगळं जनकल्याणासाठी. जेव्हा नाथ एखाद्याच्या घरी जातात त्याला सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात, किंवा नाथ तिथं असताना सुद्धा मृत्यू येतोच कसा? आणि जर मृत्यू आलेला असेल, मृत्यू देण्याचं कार्य जर महादेवांचं असेल तर मी महादेवांना हे विचारण्यासाठी आलेलो आहे का त्याचे पुत्र कुठे आहेत? तुम्ही बाजूला व्हा. शिवगणांनी त्याला अडवलं, त्याला जाऊ देईना, म्हणून रेवणनाथाचं आणि त्यांचं अस्त्रशस्त्रांचं युद्ध झालं आणि त्या अस्त्रशस्त्रांच्या युद्धात हे सगळे भैरव जे होते ते हतबलच झाले. हे शंकरांना समजल्यानंतर शंकर नंदीवर बसून आले आणि नंदीवर बसून आल्यानंतर शंकराचं आणि रेवणनाथाचं त्या कैलासावर प्रचंड असं युद्ध झालं. खरं तर हे युद्ध म्हणजे परीक्षेची तपासणी. आपण जे वरदान दिलेले आहेत, आपण जे मंत्रांना आशीर्वाद दिलेले आहेत, त्यानुसार यांनी खऱ्या अर्थानं अभ्यास केला आहे का या परीक्षे ही ती परीक्षेची पडताळणी असते. पण महादेवांचं आणि त्याचं युद्ध होत असताना महादेवांना सुद्धा त्या ठिकाणी हतबल व्हावं लागतं. म्हणून रमापती विष्णू महादेवांच्या मदतीला येतात. रेवणनाथाने त्यांनाही धडा शिकवण्यासाठी काही शस्त्रास्त्र उचलणार, तेवढ्यात महा विश महाविष्णू विचारतात, काय रे बाबा, अरे हा एवढा आकांत का मांडलास? तेव्हा रेवणनाथ म्हणाले की सरस्वती ब्राह्मणाच्या सातही पुत्रांचे शंकराने संहार केला. मी त्या घरात मुक्कामी असताना शेवटच्या पुत्राला सुद्धा तिथून यमधर्म घेऊन आला. मी त्याच्या मुलांना परत नेण्यासाठी आलेलो आहे. संजीवनी मंत्राने त्या ब्राह्मणांचे सातही पुत्र जिवंत करणार आहेत. विष्णू म्हणाले, रेवणनाथा, अरे एकदा मृत्यू झाला की झाला. ते म्हटले, मृत्यू जरी झाला तरी मृत्यू हा देहाचा होतो, आत्म्याचा नाही. त्या पुत्रांचे जे जीवात्मे असतील ते मला परत द्या.
त्यानुसार विष्णू म्हणाले की ठीक आहे, ते जीवात्मे मी तुला परत देतो, त्यांच्यासाठी आता तुला देह तयार करावे लागतील. आणि रेवणनाथाने ते मान्य केले. विष्णूने सातही पुत्रांचे जे जीवात्मे होते ते रेवणनाथाकडे दिले. विष्णू, महादेव या सर्वांना वंदन करून रेवणनाथ विटेगावी आला आणि त्या ब्राह्मणाला म्हणाला की मी कैलासावर गेलो होतो, शंकराच्या गणांचं आणि माझं युद्ध झालं, विष्णूही त्या ठिकाणी आलेले होते, त्यांनी मला शरण होऊन या तुझ्या मुलांचे जीवात्मे परत दिलेले आहेत. आता तुला एक काम करावं लागेल, तुझ्या सातव्या पुत्राच्या अचेतन देहाला कुटून मेनासारखे त्याचे गोळे कर, त्याचे सात भाग कर आणि त्या सातही भागांमध्ये मी ह्या सातही पुत्रांचे जीव आत्मे टाकतो. मोठ्या कष्टाने, मोठ्या दुःखाने जो मृतदेह पडलेला होता त्या ब्राह्मणाने रेवणनाथावर विश्वास ठेवून त्या देहाचे सात भागामध्ये रूपांतरण केलं. त्याच्यामध्ये त्याचे पुतळे बनवले गेले आणि पुतळे बनवल्यानंतर रेवणनाथाने सिद्धिमंत्रांद्वारे दत्तात्रय गुरूंच्या नामस्मरणाने, आपल्या गुरूंच्या चिंतनाने त्याच्यामध्ये संजीवन स्थापित केलं आणि ते सातही मुलं त्या ठिकाणी जिवंत केले. त्या सात मुलांची नावं होती सारंगीनाथ, जोगीबानाथ, निजानंद, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, निरंजननाथ आणि गहिनीनाथ अशी ठेवण्यात आली होती. ते रेवणनाथाचे सगळे पुढे शिष्य झाले. त्या विटेगावी रेवण सिद्धानेच तिथे राहण्याचा निर्णय घेतला. अजूनही रेवणनाथाचं जे स्थान आहे ते विटेगावी आहे. त्यामुळं ही कथा श्रवण केल्यानंतर चरित्रकार म्हणतात की तुमची जी संतती आहे ती जगेल, अल्पायुष्य होणार नाही, असं त्या ठिकाणी गोरक्ष किमयागार ग्रंथ करता या ठिकाणी सांगत असतो. पुढे नवनारायणांचे अवतार कलियुगात जे व्हायचे ठरले होते त्यानुसार ब्रह्मदेवाच्या तेजापासून एका वृक्षाच्या बुंध्यात लपून राहिलेली पद्मिनी नावाची सर्पीन जी होती ती का बुंध्यात लपून राहिली? राजा परीक्षिताच्या परीक्षिताला तक्षक दंश करतो आणि राजा पक्ष परीक्षित आपला देह सोडून देतो, म्हणजे आत्मा आणि देह विभक्त होतो.
त्यावेळेस त्याचा पुत्र जो जन्मजेय आहे त्याला त्या तक्षकाचा राग येतो आणि तो विचार करतो की तक्षक ही सर्पकुळ आहे, मी या सर्पकुळाचा नाश करण्यासाठी यज्ञ करेल. म्हणून तो यज्ञ करत असताना त्या यज्ञामध्ये वेगवेगळ्या सर्पकुळींचे नावं घेऊन आहुती टाकत असताना त्या त्या कुळी येऊन त्या सर त्या यज्ञामध्ये नष्ट होतात. इकडे त्याच भीतीपोटी ही जी पद्मिनी सर्पिण होती ती एका वटवृक्षाच्या बुंद्यात लपून राहिलेली होती आणि हे ब्रह्मतेज जे होतं ते नेमकं तिच्या डोक्यावर पडलं. काहीतरी आपल्याला खायला मिळालेलं असावं म्हणून ते भक्ष्य समजून तिनं ते गिळलं. आस्तिक ऋषी जे होते, आस्तिक ऋषी यांना ही गोष्ट समजली. त्यांनी त्या राजा परीक्षिताच्या जन्मजयाला विनंती केलेली होती पुत्राला की बाबा असं जर करायला लागला तर ह्या सबंध सृष्टीचा जो भाग आहे, सर्व जीव जर या सृष्टीवर व्यवस्थितपणे राहिले तर सृष्टीचं जे समतोल आहे तो साधला जाईल. पण एखादी जीवसृष्टीच जर नष्ट झाली तर पृथ्वीचा समतोल बिघडल्याशिवाय राहणार नाही. तू असं करू नको, हा यज्ञ थांबव, विनंती करतात आस्तिक. आणि त्यानुसार तो यज्ञ थांबला जातो आणि आस्तिकांनी हिला त्या यज्ञात जा पडू नये, यज्ञात येऊ नये म्हणून ते तिला त्या बुंध्यामध्ये लपवून जे ठेवतात ना, त्या बुंध्यात लपवल्यानंतर तिथं वज्रप्रयोग करतात आणि तिचं रक्षण करतात. पुढे ती सर्पिणी एक अंड घालते आणि त्या अंड्यातून एक तेजस्वी बालक जन्माला येतो. अंड टाकल्यानंतर पद्मिनी निघून जाते. कोशधर्म नावाचा एक व्यक्ती तिथं पत्रावळी पूर्वी वळा त्या पानांच्या बनवल्या जायच्या, पानं काढायचे, त्याच्यापासून पत्रावळी बनवायच्या, त्यावर भोजन करायची, ही पद्धत होती. तो ते पानं गोळा करण्यासाठी त्या जंगलात आलेला असताना त्या वडाच्या बुंध्यामध्ये कसला तरी बाळाचा रडण्याचा आवाज त्याने ऐकला आणि तो त्या वडाच्या बुंध्याजवळ गेला तर बघतोय ते एक बाळ बालक आहे, त्यामध्ये रडते. त्याला आश्चर्य वाटलं आणि तेवढ्यात आकाशवाणी होते की वडाच्या झाडामध्ये असलेल्या बालकाचा तू सांभाळ कर, तुझं कल्याण होईल. ती आकाशवाणी ऐकल्यानंतर हा कोशधर्म त्या मुलाला घेऊन घरी जातो आणि त्याची पत्नी सुरादेवी जी आहे तिला त्या मुलाला तिच्याजवळ देतो. ती त्याचा सांभाळ करत असताना वडाच्या झाडामध्ये सर्पिणीच्या अंड्यापासून झालेलं बाल आहे म्हणून त्याचं नाव वटसिद्ध नागनाथ असं ठेवलं जातं.
आणि सातव्या वर्षी त्याची मुंज केली जाते. तो मुलगा रोज काशी विश्वेश्वराच्या मंदिराजवळ खेळाय खेळायला जायचा. त्याच्या बरोबरीचे जे सवंगडी आहेत, लहान लहान मुलं, सगळेजण लुटूपुटीच्या मेजवान्या हळूच एकमेकाला वाढायचे. खोटी खोटी भांडी, खोटं खोटं जेवण, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी हे जसं आहेत तशा पद्धतीनं एकमेकाला वाढायचे. कोणी म्हणायचं वरण हवं का, तुला भात हवा का, हे पदार्थ वाढतायत आणि मुलं खोटं खोटं पण छान असं जेवण करतायत. एक दिवस काय झालं, या लहान लेकरांची ही लुटूपुटीची पंगत, त्यांचे खोटे खोटेच पदार्थ, आग्रहाने खोटं खोटं वाढणं, हे सगळे एक दिवस दत्तात्रयांनी बघितलं. त्यांना मोठा आनंद वाटला. ते त्या मुलांमध्ये गेले आणि म्हटले, अरे मी अतिथी आलो आहे. लहान मुलाचं रूप घेऊन ते म्हटले की मी अतिथी आलो आहे, मला मला भोजन मिळेल का असं विचारलं. होते बाकीचे जे मुलं होते ते म्हणले, तू नको आमच्या, चल जा निघू निघ इथून. ते त्याला बाकीचे मुलं हुसकावून द्यायला लागल्यावर नागनाथाने ते बघितले. ते म्हटले, अरे नको नको, असं नका करू, अतिथी म्हणून आलेत ना, मग अतिथी म्हणून आल्यावर आपलं काम आहे त्यांची पूजा करावी, त्यांना गंध लावावा, त्यांना जेवण दिलं पाहिजे. मग नागनाथ त्यांना अतिथी सारखं घेऊन येतो, त्यांची मनोभावे पूजा करतो, गंध लावतो. हे सगळं अभिनयपूर्वक तो त्याचा विनय त्याच्या सगळ्या अभिनयातून दाखवत असतो. त्याचा आतिथ्य आतिथ्य बघून दत्तात्रयांना मोठा हर्ष वाटला, आनंद झाला. हा अविहोत्र नारायण आहे त्यांनी ओळखलं आणि त्यांनी जाताना त्याला एक सिद्धी दिली. त्याला सांगितलं, तुला हवासा वाटेल तो अन्नपदार्थ तुझ्या इच्छेने उत्पन्न होईल आणि यापुढे तू खोटं खोटं नाही, खरं खरं अन्न खायला घालशील. त्यावेळी नागनाथांना मोठं आश्चर्यच वाटलं. आणि मग त्या नागनाथांनी सहज कल्पना केली की चला आपण हे म्हणूया की मला हे दे, ते ते पदार्थ यायचे आणि असे खरे खरे पक्वान्न मुलांना खायला मिळायला लागले. मग खूप अशी मुलं तिथे यायला लागली आणि हे सगळं होत असताना कोशधर्म जो होता त्यांनी विचारलं की अरे सगळी मुलं इथं भोजन करतायत, खरं जेवतायत आपल्या मुलामुळे. मग त्याने विचारलं, नागनाथा मला हे सांग, तू हे सगळं मुलांना भोजन देतो? ते म्हटले हो. कसं देतो? ते म्हटले की आम आमच्याकडे आम्ही सगळे मुलं जेव्हा जेवायला बसलो होतो ना, तेव्हा आमच्यामध्ये एक मुलगा आलेला होता. ही बाकीची मुलं त्याला हुसकावून द्यायला लागली. मी त्याला म्हटलं नको, अरे अतिथी आहे, मी त्याला जवळ घेतलं, त्याचं खोटे खोटे पूजन, अभिनयपूर्वक असं त्याचं पूजन केलं, त्याला गंध लावला, त्याला भोजनाला बसवलं, त्याला भोजनाला वाढलं. मग त्याने मला सांगितलं का तुला जे हवंसं वाटेल ना ते सगळे अन्नपदार्थ तुझ्या इच्छेने तयार होतील, ते उत्पन्न होतील, तुझ्या मुखातून जो शब्द निघेल ते अन्न तयार होईल. त्या पद्धतीने मी फक्त बोलत गेलो आणि ते अन्न यायचं. मग ही सगळी मुलं जेवण करायची, भोजन घ्यायची, आजूबाजूच्या सगळी मुलं यायला लागली. कोशधर्म म्हणाला, नागनाथा अरे ही सिद्धी आहे. या लुटुपुटीच्या खेळामध्ये जो अनोळखी मुलगा आलेला होता ना, तो अनोळखी मुलगा दुसरा तिसरा कोणीच नसून सिद्धिदाता जो आहे ना ते भगवान दत्तात्रय आहेत, त्याची तुझ्यावर कृपा झालेली आहे. आणि नागनाथ आश्चर्यचकित झाला. पुढे नागनाथ जसा वाढला तसा नागनाथाला दत्ताच्या भेटीची फारच उत्कंठा वाटू लागली का अरे ज्यांनी मला एवढी मोठी सिद्धी दिलीत ते दत्त कोण आहेत. त्याने दत्तांचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्याला माहिती मिळाली की दत्तात्रय कोल्हापुरात येऊन भिक्षा मागतात. मग तो कोल्हापूरला गेला. दत्तगुरू केव्हा तरी गुप्तपणे भिक्षा मागून निघून जातात. त्यांनी तिथं लोकांना विचारलं, लोकांनी हे सांगितलं. पण त्याला वाटलं गुप्तपणे येतात आणि भिक्षा मागून जातात, मग आपण आपल्याला जे सांगितलं आहे का तुझ्या मुखातून जे अन्न निघेली सिद्धी दिलेली आहेत, आपण इथं कोल्हापुरामध्येच थांबू. म्हणून त्याने तिथं भगवतीच्या मंदिरातील पुरोहित बोलवले आणि त्यांनी सांगितलं का मी माझ्या मला वरदान प्राप्त असल्यामुळे मी हे सगळ्या प्रकारचं अन्न हे आपल्या यांना देऊ शकतो. म्हणून तो कोल्हापुरामध्येच अन्नसत्र करू लागला. आणि ह्या गोष्टीची माहिती कोल्हापूरपासून आजूबाजूच्या सगळ्या गावांकडे गेली. आणि हे होत असताना आजूबाजूचे गावचे लोक मिष्टान्न भोजन या ठिकाणी आपल्याला मिळतंय म्हणून लोक भोजनासाठी त्या गावी येत असत सतत. आता दत्तात्रयांची गोष्ट अशी होती का ते माधुकरी मागत होते, भिक्षा मागायचे आणि पुढे निघून जात असत. ज्या दिवशी दत्तात्रय कोल्हापुरामध्ये आले त्यावेळेस त्या कोल्हापुरातल्या गावात घरी कोणाकडं अन्न त्यांना मिळालं नाही. आणि यांनी सांगितलं होतं का जर असं कोणी तुमच्याकडे आलं भिक्षा मागायला तर मला तेवढं कळवा. गावात कोणाकडे अन्न नाही मिळाल्याने दत्तगुरू आले याची माहिती मिळाली की आपली त्यांची भेट होईल हे नागनाथाला माहीत होतं. म्हणून नागनाथ त्या कोल्हापुरामध्ये सतत अन्नसत्र करीत राहिला. आणि हा अन्नसत्राचा उपक्रम चालू असतानाच नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे जे चरित्रकार आहेत धुंडीसूत मालू नरहरी वंशाचे, यांनी या छत्तीसाव्या अध्यायाला या ठिकाणी विश्रांती दिली.
त्याची फलश्रुती छत्तीसाव्या अध्यायामध्ये देत असताना ते सांगतात की साप, विंचू यांचे जे विष असेल ना, ते हा अध्याय वाचला, श्रवण केला की ते उतरून मनुष्य बरा होईल.